shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 17 जुलैला आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यासमोर येतं ती म्हणजे पंढरपूरची वारी. वर्षभरातील 24 एकादशीमध्ये आषाढी एकादशीला खास महत्त्व आहे. कृष्ण पक्षात आणि शुक्ल पक्षातील एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध रूपाचे दर्शन आपल्याला होते. आषाढ महिन्यात येणाऱ्या एकादशीलाही अधिक महत्त्व दिलं जातं. महाराष्ट्रात निघणाऱ्या पायी वारीमुळे आषाढी एकादशीचे महत्त्व आणखी वाढून जाते. हा वारकरी संप्रदायासाठी सर्वात मोठा उत्सव आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखो संख्येने वारकरी आणि भक्त पंढरपुरामध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. याला देवशयनी एकादशी देखील म्हटलं जातं. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशी दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यासाठी योग निद्रेत जाऊन झोपी जातात. या काळात सर्व शुभ कार्य थांबतात. भगवान विष्णू 4 महिने झोपतात म्हणून याला चातुर्मास असे म्हणतात. या दिवशीच्या व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. या दिवशी सकाळपासूनच सर्वार्थ सिद्ध योग तयार होणार असल्यामुळे या दिवशी केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला यश हे प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग, अमृत सिद्ध योग, शुभ योग आणि शुक्ल योग तयार होत आहेत. हे सर्व योग पूजा, शुभ कार्य, त्याचबरोबर केले जाणाऱ्या उपायांकरता अतिशय चांगले मानले जातात. या काळामध्ये केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीची 2 पानं इथे ठेवायचे. ही पानं ठेवताच तुम्ही चमत्कार पहा, तुमचं आयुष्य हे बदलून जाणार आहे, ज्यामुळे तुमचं 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन तुमच्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. राजयोग आल्याशिवाय राहणार नाही. एवढा प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. हिंदू धर्मानुसार सर्व प्रकारच्या झाडा आणि वनस्पतींमध्ये देवतांचे वास्तव्य असते, ज्यांच्या पूजेने संबंधित देवता किंवा देवतेचा विशेष आशीर्वाद मिळतो. यासोबतच ही झाडं आणि वनस्पती नवग्रहांशी संबंधित आहेत आणि त्यांच्याशी संबंधित दोष दूर करून शुभ फल प्रदान करतात. हिंदू धर्मात झाडे आणि वनस्पतींना देवासारखे पूजनीय मानले जाते. असे मानले जाते की विविध प्रकारच्या वृक्षांमध्ये देवदेवता वास करतात, ज्यांच्या पूजेने व्यक्तीवर दैवी कृपा होते आणि त्याच्या सर्व मनोकामनासुद्धा पूर्ण होतात.
तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं जातं आणि श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस, म्हणूनच तिला विष्णुप्रिया असं सुद्धा म्हटलं जातं. तुळशीच्या रोपाला अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानलं जातं. त्याशिवाय भगवान विष्णूंची पूजा अपूर्ण मानली जाते. ज्या घरामध्ये दररोज तुळशीची पूजा केली जाते, सेवा केली जाते, तिला जल अर्पण केलं जातं, तिच्यासमोर दिवा प्रज्वलित केला जातो, त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही, वास्तुदोष निर्माण होत नाही, त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते. त्याचबरोबर असं देखील म्हटलं जातं की जर आपण कोणत्याही कामानिमित्त बाहेर पडणार असतील आणि त्यावेळेस जर आपण तुळशीचं दर्शन घेतलं तर त्या कामामध्ये आपल्याला निश्चितच यश हे प्राप्त होणार आहे. एवढं महत्त्व आहे तुळशीचं आणि म्हणूनच आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी हा प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये धन दौलतची कधीही कमतरता पडत नाही, आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहते, आपल्या संपत्तीमध्ये कायम वाढही होत जाते. आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि आंघोळीला पाणी काढायचं आणि आंघोळीच्या पानामध्ये आपल्याला आवर्जून 2 तुळशीची पत्रही टाकायची आहेत. तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप असतं आणि श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस. आणि जर आपण तुळशीची पत्र टाकून आंघोळ केली तर त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची शुद्धीही होत असते आणि आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, सर्व अडचणी, दारिद्र्य हे नष्ट होण्यामध्ये मदतही मिळत असते. स्नान झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झालं तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र तुम्ही परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णूंना जलाभिषेक करायचा आहे. आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर त्याला करा, किंवा तुमच्याकडे बाळगोपाळ असणारच असणार आहे तर त्याला करा, किंवा विठ्ठल रखुमाईची मूर्ती असेल तर त्यांना केला तरीही चालणार आहे, किंवा स्वामींची मूर्ती ही प्रत्येकाच्या घरोघरी असते तर त्यांना जलाभिषेक केला तरीही चालणार आहे. तर आपल्याला 11 पळी पाणी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत जलाभिषेक हा करायचा आहे. त्यानंतर स्वच्छ मूर्तीला पुसून पुन्हा स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना धूप, दीप, अगरबत्ती, हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचे. त्याचबरोबर त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तूसुद्धा आपल्याला अर्पण करायचे. त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहेत आणि सर्वात प्रिय आहे ते म्हणजे तुळस. त्याचबरोबर त्यांना जो आपण नैवेद्य दाखवणार त्यामध्ये आपल्याला 2 तुळशीची पत्र ही पालथी करून ठेवायची आहेत, कारण जर आपण श्रीहरी विष्णूंना नैवेद्य अर्पण केला आणि त्या नैवेद्यावर जर आपण तुळशीची पत्र नाही ठेवली तर तो नैवेद्य जो आहे तो श्रीहरी विष्णू ग्रहण करत नाही. म्हणून आवर्जून आपल्याला 2 तुळशीची पत्र ही त्या नैवेद्यावर ठेवायची आहेत. अशा रीतीने आपल्याला विधिवत श्री हरिविष्णूंची पूजाही करायची. आणि त्यानंतर आपला हा जो उपाय आहे तो तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकतात, अगदी पूजा झाल्या झाल्यासुद्धा तुम्ही करू शकता. तर आपल्याला 2 तुळशीची पत्र आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहेत. फक्त तुम्हाला काळजी एवढी घ्यायची आहे की एकादशी तिथीला आपण तुळशीची पत्र जी आहेत ती तोडत नाही, तुळशीला स्पर्श करत नाही किंवा तुळशीला जल अर्पण करत नाही. म्हणून तुम्हाला जी पण पत्र लागणार आहेत ती आदल्याच दिवशी तोडून ठेवा. तर आपल्याला 2 तुळशीची पत्र जी आहेत ती आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन बसायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं. त्याचबरोबर आपल्याला 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्या मनातली इच्छा ही बोलून जी आहे ती 2 तुळशीची पत्र ती आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण करायची आहे. संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर ती पत्र तिथेच ठेवायची आहेत आणि दुसऱ्या दिवशी जी आहे ती जी 2 पत्र आहेत ती आपल्याला उचलायची आहेत. स्नान झाल्यानंतर आपल्याला करायचा आहे हा उपाय. ती पत्र उचलायची आहेत आणि आपण आपल्या घरामध्ये जिथे धन ठेवतो तिजोरीमध्ये ठेवू शकतात किंवा तुम्ही ती 2 पानं जी आहेत ती आपल्या पर्समध्ये ठेवली तरीही चालणार आहेत. अतिशय प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्याकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. हा अतिशय प्रभावी उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होते. फक्त कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा करताना पूर्ण श्रद्धेने करा. त्याचबरोबर जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, बऱ्याच प्रमाणामध्ये नकारात्मकता असेल, वाईट शक्तींचा प्रभाव असेल तर आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला 4 तुळशीची पानं टाकायची आहेत आणि हे जे जल आहे ते संपूर्ण दिवसभर आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचं. संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर आपल्याला तिथेच ठेवायचं. आणि दुसऱ्या दिवशी आहे गुरुवार. गुरुवारच्या दिवशी स्नान करून झाल्यानंतर देवपूजा झाल्यानंतर हा तांब्या तिकडनं उचलायचा आणि हे जे जल आहे ते आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारा जेवढा पण वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, नजरदोष असेल किंवा इडापिडा असेल, वाईट शक्तींचा प्रभाव असेल, अलक्ष्मी आहे ते आपल्या घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि माता लक्ष्मीचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. ज्या घरामध्ये तुळशीच्या पानांचा हा उपाय केला जातो त्या घरावर अखंड माता लक्ष्मी आणि श्री हरिविष्णूंची कृपाही होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.